नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून TET 3 पवित्र पोर्टल शिक्षक भरती म्हणजे विशेष शिक्षक भरतीमध्ये कला, क्रीडा, कार्यानुभव या विषयांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर ज्या ज्या उमेदवारांनी TET 2025 दिलेली असेल या उमेदवारांसाठी गुड न्यूज आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील माहिती जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, 25 मार्च 2025 रोजी TET परीक्षेची एक नोटिफिकेशन आलेली आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्य परिषद पुणे, परीक्षा परिषद पुणे. तर त्यामध्ये कला, क्रीडा, कार्यानुभव विषयांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर आपण तो समावेश करण्यात आलेला मुद्दा वाचूया. तर बघा, 15 मार्च 2024 अन्वये संच मान्यतेच्या सुधारित निकषान्वये विशेष शिक्षक माध्यमिक शाळा या पदांचा देखील पदभरतीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, जी काही आता जी भरती होणार आहे TET 2025मध्ये, तर ह्या परीक्षेद्वारे जे काही कला, क्रीडा, कार्यानुभव शिक्षक आहेत तर यांची पद भरती माध्यमिक शाळेंसाठी होणार आहे मित्रांनो. तर ही खूप मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, त्यामध्ये जो काही निकष आहे तो आपण तो निकष काय आहे तो GRमध्ये बघणार आहोत बघा. तर बघा, बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित इतर सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे. तर मित्रांनो, हा महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई, दिनांक 15 मार्च 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता मित्रांनो. तर बघा, आपण कला क्रीडा विषयासाठी जी काही निकष आहेत संच मान्यतेमध्ये तर ते आपण बघून घेऊया. तर बघा, नंबर 5चा मुद्दा आहे विशेष शिक्षक माध्यमिक शाळा. तर बघा, विशेष शिक्षकासाठी आता विद्यार्थी संख्येचा जो काही 8 आहे बघा मित्रांनो. तर बघा, विद्यार्थी संख्या जर 251 ते 500 असेल तर विशेष शिक्षक क्रीडा म्हणजे क्रीडा शिक्षकाचा एक पद बसते मित्रांनो. तर 501 ते 750 विद्यार्थी मागे विद्यार्थी संख्या असेल तर विशेष शिक्षक कला किंवा संगीत एक पद बसतो मित्रांनो. आणि विशेष शिक्षक कार्यानुभव किंवा ICT एक पद. बघा, 500 ते 750 ह्या विद्यार्थी पटावर आधारित आहे मित्रांनो. तर माध्यमिक शाळा ज्या ज्या ठिकाणी आहेत अशा, जसे की जिल्हा परिषद, महानगरपालिका अशा ठिकाणी हे पदं भरल्या जाणार आहे मित्रांनो. तर आपण जर TAIT-2025 दिलेली असाल तर आपल्यासाठी खूप गुड न्यूज आहे मित्रांनो. तर यासाठी बघा, लागणारी जे काही पात्रता असेल, त्यांना निकष असेल, ह्या सर्व गोष्टीचं नमूद इतर GRमध्ये आणि जो काही शारीरिक शिक्षण या विषयासाठी जो काही नियुक्त करायचा आहे पूर्ण वेळ, तर त्याचे निकष इथं दिलेले आहेत बघा. बघा, शारीरिक शिक्षण या विषयासाठी शिक्षक नियुक्त करताना पूर्णवेळ शिक्षकाच्या किमान 50% शारीरिक शिक्षण या विषयाचा कारभार आवश्यक राहील व अशा नियुक्त होणाऱ्या शिक्षकास उर्वरित कार्यभार त्यांच्या पदवी स्तरावरील अध्यापनांचा विषयाचा राहील. आणि कार्यभार गणना करताना शाळेतील बघा, शाळेतील सहावी पासूनच्या पुढील व सर्व इयत्ता विचारात घेण्यात येतील. नियुक्त करण्यात येणारा शिक्षक 9वी ते 10वी या गटातील असेल. बघा, जो काही शारीरिक शिक्षक नेमण्यात येणार आहे तो केवळ 9वी ते 10वी वर्गासाठी नेमणूक होणार आहे मित्रांनो. तर बघा, नंबर 5.2, कला शिक्षक, संगीत शिक्षक, कार्यानुभव शिक्षक इत्यादी विशेष शिक्षकांच्या नियुक्तीसाठी त्या त्या विषयांचा पूर्णवेळ कारभार येईल त्यावेळी सदर पदावर नियुक्ती करता येईल. कार्यभार गणना करताना शाळेतील 6वी पासूनच्या पुढील सर्व इयत्ता विचारात घेण्यात येतील. नियुक्त करण्यात येणारा शिक्षक 6वी ते 8वी गटातील असेल. चला तर बघा मित्रांनो, कला शिक्षक, संगीत शिक्षक जे काही असेल किंवा कार्यानुभव ICT शिक्षक जे असणार आहे त्या शिक्षकांना 6वीपासून ते पुढील सर्व वर्ग म्हणजे 10वीपर्यंतचे सर्व वर्ग त्यांना ग्राह्य धरून पूर्णवेळ शिक्षकाची साठी नियुक्ती मिळणार नाही मित्रांनो. आणि त्यांची नियुक्ती केवळ 6 ते 8साठीच राहणार, पण त्यांचं वर्कलोडसाठी 6वीपासून ते 10वीपर्यंत सर्व वर्कलोड राहणार आहे मित्रांनो. तर पुढे बघूया. तर अशा पद्धतीचा हा जो काही GR आहे मित्रांनो, ह्या GRनुसार जे काही कला, क्रीडा, कार्यानुभव, शारीरिक शिक्षक जे काही आहेत यांनी TAIT-2025 दिलेली आहे. ह्या 25मध्ये नक्कीच त्यांना 100% फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, जे काही जागा येणार आहेत ते जास्तीत जास्ती म्हणजे 2000च्या वर येण्याची शक्यता आहे मित्रांनो. कारण अशा बरेच शाळेवरती जिथं माध्यमिक आहे किंवा उच्च प्राथमिक आहे अशा ठिकाणी अंशकालीन निदेशकांना नियुक्त करण्यात आलेलं आहे. पण ज्या ठिकाणी माध्यमिक शाळा आहेत, मोठ्या प्रमाणात विद्यार्थी संख्या आहेत, अशा ठिकाणीच हे विशेष शिक्षक पदस्थापना देण्यात येणार आहे मित्रांनो. आणि ही भरती सर्वात मोठी असणार आहे मित्रांनो. ह्या GRनुसार आपण जी काही भरती होणार आहे ती आता टेटचा रिझल्ट येईल आणि त्यानंतर तुम्हाला जे काही पुढची प्रोसिजर आहेत ते मी नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.